कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
शेतकरी श्री राजेश वानखेडे यांच्या शेतातील सोलर पंप हवा असल्यानं उडून गेल्याप्रकरणी त्यांनी कंपनीला मागणी केली की माझ्या शेतात उभे पीक वाळत असल्यानं लवकर सोलर पंप बसवण्यात यावा. काल संध्याकाळी अचानक हवा जोरात आल्यानं सोलर पंप बुडातून उखळून पडल्यानं बहुतांश पाट्या फुटल्यात आणि सोलर पंपाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. कंपनीनं सोलार पंप त्यांच्या शेतात बसवलं होतं, मात्र अतिशय मोठ्या प्रमाणात हवा आल्यानं सोलार पाट्या तुटल्यानं नुकसान झालंय. मेहकर तालुक्यात अचानक हवा जोरात आल्यानं सोलार पंपाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सोलार पॅनल वादळामुळे नुकसान झाले, त्यामुळे कंपनीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. त्यामुळे सोलर पंपाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यामुळे काही पाट्या, अँगल रॉड आणि नट बोल्ट खराब झालेत. ही माहिती कंपनीला दिली आहे. लवकरात लवकर पंचनामे करून सोलर पंप देण्यात यावा ही विनंती शेतकरी करत आहेत. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार.